तुम्ही ज्याला माझं शरीर म्हणता ते फक्त पाच तत्वांचं प्रकटीकरण आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. तुम्हाला जर माहीत असेल की या पाच तत्वांना व्यवस्थित कसं ठेवायचं, जर तुम्हाला माहिती आहे की या पंचतत्वांना स्वतःच्या आत कसं सांभाळायचं, तर मग जीवनासाठी आणखी कशाची गरज नाहीये. आरोग्य, सुखसमाधान, जाणीव, ज्ञान, आत्मज्ञान, सगळ्याच्या बाबतीत सगळं काही सांभाळता येतं जर तुम्हाला फक्त या पाच तत्वांना व्यवस्थित ठेवायचं माहीत असेल तर. सगळ्यात मूलभूत सराव योगिक पद्धतीतला जो पाया आहे बाकीच्या सगळ्या गोष्टींचा ज्या आपण करत आहोत, त्याला भूतशुद्धी म्हणतात. भूतशुद्धी म्हणजे
Bhuta means Panchabhutas or
भूत म्हणजे पंचभूत किंवा पाच तत्व, शुद्धी म्हणजे त्यांना स्वच्छ करणं. तुम्ही जर शरीरातल्या पाच तत्वांना स्वच्छ करायला शिकलात तर त्यातच सगळं आहे. बाकीचे सगळे योगिक सराव हे सार आहेत, पंचभूत योग पद्धतीच्या पाच तत्वांपासून घेतलेले आहेत. तुम्ही जर तत्वांची एक विशिष्ट पातळीपर्यंत शुद्धी केलीत तर तुम्हाला भूतसिद्धी प्राप्त होते. याचा अर्थ तुमच्याकडे या तत्वांवर प्रभुत्व आहे. तुम्हाला जर तत्वांवर प्रभुत्व मिळालं तर तुम्हाला फक्त शरीरावरच नाही तर मनावर, संपूर्ण सृष्टीवर प्रभुत्व मिळतं. तुमचं शरीर बहात्तर टक्के पाणी आहे. जर तुमच्या शरीरातलं हे बहात्तर टक्के पाणी गोड झालं तर तुम्ही एक अद्भुत व्यक्ती व्हाल, नाही का? होय. आणखी बारा टक्के पृथ्वी आहे. ते जर गोड केलं तर चौऱ्याऐंशी टक्के चांगली टक्केवारी आहे, नाही का? आणखी सहा टक्के हवा आहे. ते सोपं आहे, कारण आपण हवेवर नियंत्रण ठेवू शकतो आणि विविध परिस्थिती निर्माण करू शकतो. असे योगिक सरावेत हवेला तुमच्या आत व्यवस्थित ठेवू शकतो नव्वद टक्के.
another four percent is fire.
आणखी चार टक्के अग्नी आहे. अग्नी तुम्ही तसाच ठेवू शकता, कारण शेवटी तुम्ही समाजात राहता. हां, तुम्हाला कोणाला तरी थोडे चटके द्यायचे असतात, नाही का? आणि तुमचं लग्न झालंय म्हणून तुम्हाला कधी कधी थोडी जाळपोळ लागते, नाही काय?
आणखी सहा टक्के आकाश किंवा अवकाश. आज परत एकदा खूप मोठं संशोधन होतंय आकाश म्हणजे काय यावर. आकाशिक बुद्धिमत्ता ज्याला म्हणतात त्याबद्दल ते बोलतायत. तुम्ही इथे बसू शकताय याचं कारण फक्त आकाशीय ऊर्जा, अवकाश तुम्हाला जागेवर धरून ठेवतं म्हणून. यामुळे सृष्टीतली सर्वोच्च बुद्धिमत्ता अवकाश म्हणून ओळखली गेलीय. ते अशा गोष्टी करतं ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. ते सृष्टीला अगदी सहज निर्माण करताय. तर त्याला तुमच्या आत आणि बाहेर कसं हाताळायचं याची एक पद्धत आहे. तर हे विचारात घेऊन ही पंचतत्व आम्ही एक पद्धत तयार केली आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या आतल्या पाच तत्वांचा ताबा घेऊ शकता. जर ही पंचतत्व तुमच्या नियंत्रणात असतील तर संपूर्ण जीवन प्रक्रिया तुमच्या नियंत्रणात असते. जन्म, आयुष्य आणि मृत्यूची संपूर्ण प्रक्रिया शंभर टक्के तुमच्या नियंत्रणात असते. जर तुम्ही ही पाच तत्व तुम्ही सांभाळली तर. या प्रकारची एक साधी प्रक्रिया एखाद्याच्या जीवनाचा पाया बदलू शकते, जर तुम्ही स्वतःला त्यासाठी पूर्णपणे वाहून घेतलं तर.